नमस्कार, मी सचिन जाधव, इचलकरंजी चालक मालक टेम्पो संघटना इचलकरंजी. इचलकरंजी शहरात आज जे न व्हावी ही अपेक्षा टेम्पोधारकातून आजपर्यंत होत आली आहे. टेम्पोधारकांनी व्यवसाय करताना काय अटीतटीतनं व्यवसाय करतात हे सर्वांना इचलकरंजी शहरातील सर्व कारखानदार, सायजिंग मालक, सायजिंग टेम्पोधारक यांनाही माहिती आहे. परंतु आज जी दुर्दैवी घटना झाली ती कुठंतर इचलकरंजी शहरातील वाहनधारकांना आपण व्यवसाय कसा करायचा आणि कसा व्यवसाय टिकायचा हे मोठं कोडं आज इचलकरंजी शहरातील छोट्या टेम्पोधारकांना येऊन बसले आहे. कारण व्यवसाय करत असताना जे भीम बाहेर काढणे चुकीचे आहे हे सर्वांना माहीत आहे. परंतु इचलकरंजी शहरातील जे दहा फूट पंधरा फूट गल्लीत जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर आपला इचलकरंजी शहरातील टेक्स्टाईल हा सध्या चालू आहे. त्यामुळे त्यांना चैन कप्पे काही ऐंशी टक्के जे कारखानदार आहेत त्यांनी बसवले नाही. त्यामुळे आजपर्यंत कट्ट्यावर बीम टाकणे हे एकच त्यांचे काम चालते. आजपर्यंत व्यवसाय करत असताना जी घटना झाली नाही, दुर्दैवाने आज जी घटना झाली आहे ते एक टेम्पोधारकाच्या विचारातून एक विचार करण्याची वेळ टेम्पोधारकावर आली आहे. व्यवसाय कसा करायचा? व्यवसाय करत असताना आजपर्यंत टेम्पोधारकांनी ओझे किती आहे याचा विचार कधीही केला नाही. कारण किती वेळेत काम संपवून समोरच्याला त्यांचे काम तटता कामा नये ही अपेक्षा त्या टेम्पोधारकाची असते. परंतु आज दुर्दैवाने जी घटना झाली आहे त्यात टेम्पोधारकाचे तर आयुष्याचे नुकसान झालेच, परंतु इचलकरंजी शहरातील जे बाकी टेम्पोधारक आहेत त्यांनी बोध घेण्याची वेळ आज आली आहे की व्यवसाय हा आपण जपून आणि जेवढे शक्य होईल तेवढे आतल्या आत माल भरण्याचा प्रयत्न करण्याची वेळ आली आहे. कारण असा अपघात जर झाला तर त्यातून जे दगावतात त्यांच्या कुटुंबाचे नुकसान होतेच, परंतु त्या वाहनधारकाचेही नुकसान होते, त्यास कोणीही जबाबदार राहत नाही. कारण परिस्थिती अशी होऊन बसली की आपण आज काम करत आहोत तर आपला व्यवसाय आपण आजही चालवत आहोत, परंतु प्रामाणिक व्यवसाय करून आणि कष्ट करून त्याचा मोबदला किती मिळतो हेही टेम्पोधारकांना माहीत आहे. इचलकरंजी शहरातील जी टेक्स्टाईल आजपर्यंत आहे ती फक्त दहा फूट पंधरा फूट गल्लीबोळामध्ये चालते. त्यामुळे इचलकरंजी शहरात मोठ्या बिंबाला चैन कप्प्या नाहीत, ऐंशी टक्के कट्टे आहेत आणि कट्ट्यावर भीम उचलून टाकायचे असेल तर आडवे असेल तरच टाकता येते. हे इचलकरंजी शहरातील व्यवसायाचे सर्वात मोठे दुर्भाग्य आणि या व्यवसायाला आता हे वाहनधारक बळी होत आहेत की काय असा विचार करण्याची वेळ येत आहे. मी एकच आपल्या इचलकरंजी शहरातील टेम्पोधारकांना सांगतो आहे की जे झाले ते दुर्दैवी, परंतु परत असा कोणताही प्रकार होऊ नये याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. इचलकरंजी शहरातील जर मोठे बीम जे असतील ते जास्तीत जास्त मोठ्या गाड्याने वाहतूक करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. मी सायझिंग असोसिएशन व वार्पिंग असोसिएशन यांनाही विनंती करतो आहे की मोठे जे बीम आहेत ते कृपा करून छोट्या टेम्पोधारकांना नेण्यास जबरदस्ती करू नका, कारण असा जर अपघात होत असेल तर वाहनधारकाच्या दृष्टीने दुर्दैवाची शक्यता आहे. त्यामुळे सर्व सायझिंग असोसिएशन व वार्पिंग असोसिएशन जे आहेत त्यांनी मीटिंग लावून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा. इचलकरंजी शहरातील जी टेक्स्टाईल जी चालू आहे ती अशीच चालत राहावी अशी जर अपेक्षा असेल तर सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.